लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
युवा सेनेच्या वतीने मुख्य अग्निशामक अधिकारी यांना नाशिक महानगरपालिका हद्दीतील पंचवटीतील हॉटेल रिलॅक्स इन यावर कारवाई करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. या हॉटेलमध्ये फायर सेफ्टी ऑडिट केले नाही. सदर कामी केंद्रीय माहिती अधिनियम 2005चे तरतुदी अन्वये ॲडव्होकेट मिलिंद अशोक मोरे यांनी आपल्या कार्यालयाकडे अर्ज देऊन हॉटेल रिलॅक्स इन यांनी मागील 10 वर्षापासून फायर सेफ्टी ऑडिट केलेले आहे किंवा नाही याबाबत माहिती अधिकाराचा अर्ज दिला असून त्या कामी जनमाहिती अधिकारी तथा लीडिंग फायरमन नाशिक महानगरपालिका BM Khode यांनी उत्तर देऊन मागवल्याप्रमाणे हॉटेल रिलॅक्स इन यांनी फायर सेफ्टी ऑडिट केलेले नाही असे उत्तर दिलेले आहे. यावरून सदर हॉटेल रिलॅक्स इन यांनी शासनाची फसवणूक केली असल्याने सदर हॉटेलवर कडक कारवाई करावी अशी मागणी युवासेना प्रमुख रुपेश शिवाजी पालकर यांनी अग्निशामक अधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी युवासेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अग्निशामक अधिकारी श्री बैरागी साहेब यांच्याकडे अग्निशामकचे जे काही परवाने या बरेचसे हॉटेल किंवा लॉजिंग यांच्याकडनं मागितलं असता तर गेल्या 10 वर्षाचं ऑडिट जर काढलं, कोणीच सरांना त्याचं ऑडिटचे रिपोर्ट्स पाठवले नाही. आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने पंचवटी परिसरातील जेवढे लॉज आहे, जेवढे हॉटेल्स आहे, या ठिकाणी सरांच्या माध्यमातून ज्या नोटीस जाहीर झाल्या आहे त्यांच्या खालचे जे अधिकारी आहेत यांनीसुद्धा आजपर्यंत त्या ऑडिटचा रिपोर्ट पुढे गेला नाही, हॉटेलवाल्यांची चौकशी केली नाही की कोणाचे ऑडिट झाले का नाही झाले. येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये प्रयागराजला जी आगीचा धुमाकूळ उडला होता तसाच हा नाशिकचा जो कुंभमेळा येतोय इथं तसाच चित्र इथे दाखवायचं आहे का यांना? म्हणून आज युवा सेनेने आज बैरागी सरांना जे निवेदन दिलं आहे याची मागणी आम्ही आज केली आणि त्यांनी जो अधिकाऱ्यांना आदेश देणार आहे हे आम्हाला विनंती आहे त्यांना की जो तातडीने ज्या ज्या हॉटेल मालकांवर आपल्याला कारवाई करता येत असेल ती करावी.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.